धनू, घरी काही झालं का?
कंटाळा आलाय मला तेच तेच बोलण्याचा. तुम्ही कोणीच मला समजून घ्यायला तयार नाहीये. दुनिया चंद्रावर गेली पण तुम्ही अजूनही बाईला चूल आणि मूल एवढ्यातच अडकवून ठेवा.
धनू, सासूबाई काही बोलल्या का?
आता हे रोजचंच झालंय ग आई. दिवस उजाडल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त मूल होऊ द्यायचा पाढा सुरू असतो. काय तर म्हणे तिशी ओलांडली की प्रेग्नन्सी कठीण होते आणि तुम्ही हल्लीची मुलं करिअरच्या नादात लग्न पण उशिरा करतात. अगं आणि आता तर ना निखिल पण म्हणतोय विचार करूया म्हणून.
अगं बेटा, त्या त्यांच्या जागी बरोबर आहेत ना.
अगं आई, तुला काय वाटतं? माझं प्रमोशन तोंडावर आलेलं आहे आणि प्रमोशन नंतर मला 6-7 महिने फॉरेनला ऑनसाईट जावं लागणार आहे आणि त्याच्यानंतर प्रमोशन झाल्यावर जबाबदाऱ्या पण वाढणार ना. मग त्यात हे सगळं कसं गं शक्य आहे? आणि तुम्हाला काय वाटतंय, मी हट्टीपणा करतेय? खरं तर मला भीती वाटतीये ग. ताईची प्रेग्नन्सी बघितली आहे मी, किती त्रासातून गेली आहे ती. आणि तू पण तर म्हणते ना आमच्या दोघींच्या वेळी तुला बेडरेस्ट होती म्हणून. मला मूल नको असं नाही आहे आई, पण करिअरच्या या टप्प्यावर हे सगळं नाही आहे ग शक्य. म्हणून तर मी सरोगसीचा पर्याय सुचवते ना, पण तुम्ही कोणी मला समजूनच घेत नाहीये. सोड.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा. It's my life माय चॉईसच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. आज आपण एका ऑफबीट विषयावर बोलणार आहोत, सरोगसी. येस, सरोगसी. तुम्हाला माहिती आहे का, 2019मध्ये झालेल्या एका सर्वेक्षणानुसार आपल्याकडे दरवर्षी 25,000 मुलं सरोगसीच्या माध्यमातून जन्माला येतात. 1978मध्ये पहिल्यांदा आपल्याकडे सरोगसीचा अवलंब झाला आणि आत्ता म्हणजे 2021मध्ये देशाच्या दोन्ही संसदेत सरोगसी बिल देखील पास झाले. पण खेदाची बाब म्हणजे आपण अजूनही त्याच्याकडे टॅबू म्हणूनच पाहतो. प्रियंका चोपडा, शिल्पा शेट्टी, सनी लिओनी, प्रीती झिंटा, शाहरुख खान, आमिर खान, करण जोहर, एकता कपूर, तुषार कपूर, श्रेयस तळपदे अशी अनेक नावं घेता येतील जे सरोगसीच्या माध्यमातून पालकत्व अनुभवतात. पण आपण त्याच्याकडे अजूनही डोळसपणे पाहत नाही. मुळात आपल्याकडे एक गोची झाली आहे. आपण बाईला प्रेम, दया, माया, ममत्व याची देवी करून टाकली आहे.
मी तर म्हणते आम्हाला मूर्ख बनवलं जातं. मान्य, निसर्गाने आई होण्याची शक्ती फक्त बाईला दिली आहे, पण तिची एवढी मोठी शक्ती तिने वापरायची की नाही किंवा ती कधी वापरायची याचा अधिकार तिला आहे का? करिअरमुळे किंवा प्रेग्नन्सीमध्ये येणाऱ्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला टाळण्यासाठी एखादीला सरोगसीसारखा पर्याय निवडायचा असेल तर तिला ती मुभा देतो का हो आपण? मुळात बायोलॉजिकल आई झाल्याशिवाय बाईच्या मनात आईचं प्रेम रुजत नाही ही चुकीची कन्सेप्ट आहे. असं असतं तर यशोदा कृष्णाची आई झाली असते का हो? स्त्रीला आई व्हायचंय किंवा नाही, किंवा ते कोणत्या मार्गाने व्हायचंय हे तिला ठरवू द्यात ना हो. It's her life, let it be, it's her choice.
Yes ma'am, you are right. It's my life, my choice.
Hello Dhanu, तू आज आईकडेच थांबणार आहेस ना?
माहीत नाही.
धनू, अगं काय चाललंय तुझं? निखिलने कॉल केला होता मला, खूप काळजीत वाटत होता तो.
ताई, जे बोलण्यासाठी कॉल केलाय तेच बोल. तुला त्याची काळजी दिसते, पण माझं काय? तुला ही मीच चुकीची वाटतीये का?
अजिबात नाही. माझ्या लेकींवर आईची माया करणारी तू आईपणाच्या बाबतीत चुकीची कशी असशील? फक्त कमतरता आहे ती तुला परिपूर्ण करणाऱ्या त्या एकाच जाणीवेची. आईपणाचा मखमाली शेला पांघरून बाईपण सिद्ध होतं असं नाही ग, पण हा शेला आपलं जगणं समृद्ध करतो. मातृत्वाची चाहूल मनाला हळवं बनवते. किती ते सोहळे, किती ते लाड, घरच्यांना वेळ कमी पडतो आपले हट्ट पुरवण्यात. आठवते ना तुला तू पुरवलेले माझे डोहाळे? सोबत मला झालेल्या त्रासाचीही साक्षीदार आहेस तू. पण खरं सांगू, आनंदापुढे तो त्रास मात्र ठेंगणा बसतो. आपल्या अंशाची पहिली हालचाल शाश्वती असते आपल्या आईपणाची. गर्भातल्या त्याच्या हालचालीने त्याचा बाबाही हळवा होतो. आपल्या त्रासात हक्काचा सोबती बनतो आणि बापपण अनुभवतो. प्रसूती कळा सहन करून जेव्हा 9 महिन्यानंतर आपण आपल्या बाळाला उराशी कवटाळतो, आयुष्यातील सुवर्णक्षण असतो तो. आपल्या बाईपणाची पूर्ती आईपणात करणारा.
अरे यार, काय आईपण आईपण लावलंय तुम्ही. माझं प्रमोशन आलंय तोंडावर. माझे स्वप्न, माझं करिअर हे तितकंच महत्वाचं नाहीये का ताई? सरोगसीचा पर्याय योग्य आहे हे का कळत नाहीये तुम्हाला?
धनू, अगं सगळ्या इच्छा आकांक्षा गळून पडतात ग मातृत्वाच्या त्या हळव्या क्षणी. कसली स्पर्धा आणि कसलं प्रमोशन, सगळं तुच्छ वाटतं. सरोगशीने तू आई होशील, पण आईपणाच्या सोहळ्याला मात्र कायमचं मुकशील. म्हणून मला तरी हा पर्याय अजिबात योग्य वाटत नाही. शांत डोक्याने विचार कर, तुझा निर्णय नक्की बदलेल. मी कायम तुझ्या सोबत असेन ग, फक्त एक पाऊल पुढे टाक.
ताई, मला वाटतं आपण नंतर बोलूया का? मी ठेवते फोन आता. चल बाय.
अरे वा, आज सूर्य कुणीकडे उगवला म्हणायचा? इतक्या बिझी मॅडमचा चक्क ऑफिस आवर्स मध्ये फोन.
काय ग राधा, तू पण चेष्टा कर आता माझी. हां, मागच्या आठवड्यात तुझ्या बुक लॉन्चला भेटलो होतो ते विसरलीच वाटतं.
अगं गंमत करतेय. बरं बोल, आत्ता यावेळी कशी काय मोकळी आज?
अगं आईकडे आली आहे. परवा तुला मेसेज केला होता ना, तोच विषय. मला सगळ्यांनी इतकं भंडावून सोडलंय ना, काय करू काय नाही कळत नाहीये. अगदी डोक्याची मंडई झाली आहे माझ्या. म्हटलं शेवटी तुला फोन लावावा. तू मैत्रीण आहेस, त्याबरोबर काउन्सिलर पण आहेस ना. मग म्हटलं तुझ्याशी बोलून तरी मन हलकं होईल.
ते ठीक आहे, पण आलीस कधी माहेरी आणि कोणत्या रस्त्याने ग?
म्हणजे काय, नेहमीच्याच रस्त्याने.
अगं तो नवीन महामार्ग नुकताच सुरू झालाय ना तुमच्या घराकडून, खूप भारी आहे असं ऐकलं.
हो झालाय खरा, पण तो खूप लांबचा पल्ला पडतो ग. आणि हा कसा नेहमीचाच रस्ता आहे. माझी गाडी किती दिव्य आहे तुला माहिती आहे, कधीही कुठेही बंद पडते. त्यामुळे अडीअडचणीला इथे जरा ओळखीचे चार चेहरे तरी दिसतात. त्या नवीन रस्त्यावर कोण यायचं बाई मदतीला, त्यामुळे.
There you R. म्हणजेच शेवटी तू सुद्धा विश्वसनीय आणि खात्रीशीर मार्गच निवडलास ना. अगं मूल जन्माला घालणं ही प्रक्रिया देखील अगदी या दोन रस्त्यांसारखीच आहे. एक मार्ग नेहमीचा माहितीचा, तर दुसरा अनोळखी लांब पल्ल्याचा. माहितीच्या मार्गावर अडचण आली तर पटकन मदत मिळण्याची हमी, पण लांबचा रस्ता जातो त्याच डेस्टिनेशनला, पण त्या मार्गातले अडथळे आपल्याला माहीत नसतात आणि समस्या आलीच तर तिथे मदत मिळण्याची खात्री आहे का, सांग बरं मला. आणि म्हणूनच हा मार्ग आपल्याला हव्या त्या ठिकाणी पोहोचवेलच याचीही खात्री नाही.
धनू, मी तुला हे नाही सांगत की तू काय करावंस आणि काय नको, तेवढी हुशार तू नक्कीच आहेस. फक्त एक समुपदेशक म्हणून मी तुला तुझा निर्णय घेण्यात मदत करेल. बरेच वेळा काय होतं धनू, आपण ना आपल्या समस्यांवर एक सोयीचा मार्ग निवडतो. आपल्याला वाटत असतं की या मार्गाने आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, पण प्रत्येक वेळी असं नसतंच ना ग. जरा खोलात विचार केल्यावर कळतं की अरे, आपण या गोष्टीचा तर विचार केलाच नव्हता. पण तेव्हा ना वेळ निघून गेलेली असते ग. कोणतीही गोष्ट जेव्हा अनैसर्गिक प्रक्रियेने करतो तेव्हा त्यात अनेक घटक कार्य करत असतात. आता उदाहरणच घ्यायचं तर आपण तुझ्या सरोगसीच घेऊया. तर त्यात डॉक्टर, गर्भाशय भाडोत्री तत्वावर दान करणारी स्त्री, मूल जन्माला घालणारं दाम्पत्य, fertility centres, legal agencies, genetic counsellor, झालंच तर कायदेशीर सल्लागार, अशा अनेक घटकांपासून ही प्रक्रिया पूर्ण होते आणि साहजिकच त्यामुळे थोडीशी खर्चिक आणि आवाक्याबाहेरची असते. त्याशिवाय गर्भपात किंवा मग मूल जन्माला आल्यावर दगावणं या गोष्टींची तर खात्री कोणीच देत नाही, कारण तसा तुमचा करारच झालेला असतो कायदेशीरपणे. म्हणूनच मी तुला सांगते की या सर्व बाबींचा तू एकदा नीट शांत डोक्याने विचार कर. करिअर महत्वाचं आहेच, नो डाऊट, 100%, पण त्यासाठी हा एकमेव पर्याय आहे का ग तुझ्याकडे? जरा ह्याच्यावर विचार करशील? मला वाटतं धनू, तू तुझ्या सासूबाईंशी एकदा बोलून बघ. त्याही एक स्त्री आहेत आणि तूच तर नेहमी सांगतेस ना की त्यांना तुझं खूप कौतुक आहे वगैरे. मग मुद्दाम पाय खेचायला ते असं निश्चितच बोलत नसणार ना. एकदा त्यांच्याशी बसून तुझी बाजू त्यांना समजावून सांग. तुझ्या जागी त्या असत्या तर त्यांनी काय केलं असतं असं विचार. कदाचित शांतपणे विचार केल्यावर त्यांना तुझं म्हणणं पटेलही. बघ एकदा प्रयत्न करून. प्रयत्न करायला काय हरकत आहे, नाही का?
अगं राधा, खरंच की ग, त्या नेहमी म्हणतात की त्यांना पण नोकरी करायची खूप हौस होती. आमच्या वेळी मिळालं असताना तुझ्यासारखं स्वातंत्र्य तर मी कुठच्या कुठे गेली असती, असं ते मला बऱ्याचदा म्हणाल्या ग.
That makes sense. Then put her in your shoes. वेळ दे विचार करायला. मला वाटतं तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालंय, हो ना?
येस, मलाही वाटतंय. खूप छान वाटलं ग तुझ्याशी बोलून.
Always there darling. कधीही फोन कर.
चल, मगापासून खूप डोकं चढलं होतं. आता मस्त चहा घेते आणि कामाला लागते. Thank you dear, bye.
Bye, all the best.
Dhanu, चहा. अगं धनू, मी चहामध्ये साखरच घालायची विसरले. तू असा कसा चहा घेतलास?
हो का? लक्षातच नाही आलं माझ्या.
मन थाल्यावर नसलं ना की असंच होतं बेटा धनू.
आई, हे माझं तिसरीतलं ड्रॉइंग आहे ना?
हम्म.
तू अजून जपून ठेवलंयस?
हो ग.
तुला फार आवडलं होतं ना हे तेव्हा?
हो.
अगदी सगळ्यांना आवर्जून दाखवायचीस.
हो. तुला आठवतंय का ग, आपल्या जुन्या घरी अंगणातल्या खडकावर उगवलेल्या रोपाचं हे चित्र आहे. हे रोप उगवण्यासाठी तिथे माती नव्हती, पाणी नव्हतं, तरीही पुरुषासारखा खडखडाट असूनही त्या दगडाने हा अंकुर रुजणं अनुभवलं ग. त्याच्याशी गप्पा मारत, त्याला गोंजारत त्याचं फुलणं अनुभवलं ग. हो ना? अगं, दगडालाही ममतेचा मोह आवरता आला नाही. तुला एक सांगू, मुलं आईवडिलांचा आरसा असतात. तुझी भीती कळते मला, पण प्रत्येक गोष्ट अनुवंशिकतेने नाही येत. आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. तुझ्याकडे उच्च विचाराचं बीज आहे, स्त्रीतत्वाची सुपीक जमीन आहे, धैर्यशील, कणखर, तितकीच प्रेमळ स्वभावाची ऊब आहे. त्या मातीतील अंकुर किती देखणा असेल नाही का ग?
हो.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत.